हा आहे सरनोबत वाडा, 100 वर्ष जुनं मातीचं घर. गावाकडचा साधा पण मनमोहक अनुभव इथं मिळतो. नाश्त्याला केळीच्या पानावर वाढलेली bhaji bhakri, तर दुपारच्या जेवणाला झणझणीत kombadi vade. जंगलातील ओढ्यावरच्या धबधब्याजवळ केलेलं ध्यान, गावचा राखणदार असलेला खापरा चाळा, मंदिर दर्शन आणि गावकऱ्यांशी दिलखुलास गप्पा. वाड्याचा मालक किशोर ग्रामीण पर्यटन क्षेत्रात नवीन प्रवास सुरू करण्यासाठी मुंबई सोडून गावी आला आहे. त्याचं स्वप्न, इथलं जीवन आणि निसर्गातला आनंद, हे सगळं अनुभवण्यासाठी चला माझ्यासोबत सरनोबत वाड्यात. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतोय jkrishnavlogs. निसर्ग, माणसं आणि ठिकाणं एका वेगळ्या नजरेतून. सरनोबत वाडा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील kudal तालुक्यातील निसर्गरम्य अशा narur गावात आहे. narur गावात पोहोचल्यानंतर एके ठिकाणी गाडी पार्क करून सरनोबत वाड्यापर्यंत आपल्याला पायी वाटचाल करावी लागते. या वाड्याच्या प्रत्येक कोपऱ्यात एक वेगळीच कहाणी दडलेली आहे. पूर्वजांच्या आठवणी, सण उत्सवांची गडबड आणि गावकऱ्यांच्या गप्पा अजूनही जिवंत असल्यासारख्या वाटतात.
गरमागरम तांदळाची भाकरी, बटाटा आणि वांग्याची भाजी आणि लसणाची चटणी. नाश्त्यासाठी असा फक्कड बेत आहे, अगदी झणझणीत.
तर कोकणातली जी खाद्यसंस्कृती आहे ना, ती पण अभ्यास करण्यासारखी आहे.
बरोबर.
आता आपण केळीच्या पानावरती जेवण वाढतो, त्याच्यामागे काही शास्त्रीय कारणं आहेत. आयुर्वेदाच्या गुणधर्मानुसार ते अभ्यास करण्यासारखे आहेत. आता केळीच्या पानावरती जेव्हा गरमागरम जेवण वाढतो ना आपण, तेव्हा केळीच्या पानातले गुणधर्म आपल्या अन्नामध्ये उतरतात आणि अन्नातले काही असे गुणधर्म असतात जे शरीरासाठी आवश्यक नसतात किंवा अति झाले तर त्याचं प्रमाण जर जास्त झालं तर त्याचे परिणाम वेगळे होऊ शकतात. मग ते केळीचं पान शोषून घेतं.
कोकणच्या मातीचा इतिहास सांगणारा हा सरनोबत वाडा. 100हून अधिक वर्ष या मातीच्या भिंती उभ्या आहेत, असंख्य कहाण्यांच्या साक्षीदार बनून.
ही स्पेशल रूम आहे गेस्टसाठी आणि जास्तीत जास्त पर्यटक इथेच राहणं पसंत करतात, कारण माडी आहे आणि इथरचे जे विंडो आहेत ना याच्यामधून सगळा व्ह्यू दिसतो समोरचा.
बरोबर.
सकाळी उठल्यानंतर पक्ष्यांचा किलबिलाट, ते उडणारे पक्षी वगैरे तुम्ही निसर्ग बघू शकता. आणि ही जमीन आहे ती पूर्ण मातीची आहे, म्हणजे लाकडाच्या फळ्या आहेत, फळ्यांवरती जमीन केलेली आहे आणि शेणाचं सारवण आहे.
बर.
म्हणजे आयुर्वेदाच्या दृष्टीने हे पण एक चांगलं असतं, शेणाच्या जमिनीवरती झोपणं.
नाही, पण हे वरच्या मजल्यावर आहेत, मग कसं मॅनेज केलं हे वरच्या मजल्यावर माती हे करणं आणि शेणानं सारवणं वगैरे?
<laughs> म्हणजे अगोदर जेव्हा घर बांधलं ना तेव्हा काय केलं, सागवानी लाकडाच्या फळ्या काढल्या आणि त्या सगळीकडे बसवल्या गेल्या आणि त्याच्यानंतर सागाचीच पानं वरती पसरवली गेली आणि आपण जसं स्लॅब घालतो तसा पूर्ण चिखल ओतला गेला आणि ती माती नंतर मग चेप देणे म्हणतात आमच्याकडे, ते चेप देऊन सगळं व्यवस्थित केलं गेलं जमीन आणि त्याच्यानंतर मग सारवण.
हा. हा. बरोबर. बरोबर. हा. हा. बरोबर बरोबर.
मग एक दर आठवड्याला सारवायला लागतं आपल्याला.
बरोबर. छान आहे पण. पण ही कल्पना कोणाची होती?
ही पणजोबांनी बांधलेलं घर 100 वर्षापूर्वीच आहे.
अरे बापरे. आणि ह्या भिंती वगैरे पूर्ण मातीच्याच आहेत सगळ्या अगदी.
भिंती पण मातीच्याच आहेत. हो हो. त्याला प्लास्टर वगैरे काही केलं नाही आहे, फक्त रंग लावलेला आहे.
खुंट्या वगैरे पण म्हणजे अगदी जुन्या काळाची आठवणच.
काहीतरी सामान वगैरे अटकवायचं असेल तर.
बरोबर, किंवा कपडे बाहेरून आल्यानंतर बाबा.
हो.
घराच्या बाजूला पोफळी, नारळ, चाफा, जास्वंद, आंबा, चिकू आणि केळी यांसारखी बरीच झाडं लावलेली आहेत. मग आम्ही गावातील खापरा चाळ्याचं दर्शन घेण्यासाठी निघालो. कोकणात बऱ्याच ठिकाणी आढळणाऱ्या चाळा या विषयाबद्दल मी अगदीच अनभिज्ञ होतो, पण आज त्याविषयी जाणून घ्यायला मिळणार म्हणून मी कमालीचा उत्सुक देखील होतो.
खापरा हा चाळा आहे आणि त्याच्यामुळे काय झालं आहे की मंदिर बांधायला अलाउड नाही.
बर.
मग हे सुद्रिकांचं घर आहे, सुद्रिकांच्या घरामध्येच आतमध्ये देवाऱ्यामध्ये असतो. आणि तुम्ही कांतारा सिनेमा जर बघितला असेल तर कांतारा सिनेमामध्ये जसा मुखवटा आहे जवळपास तसाच मुखवटा हा आहे.
बरं. हं. हं. बरोबर.
त्याच्यामध्ये जसा राखणदार दाखवलेला आहे तसाच हा चाळा आहे. आणि फार पूर्वीची ही गोष्ट आहे की एक खून झालेला असं म्हणायचे तुळशी मातोमचे जैतोबा परब त्यांचा.
बर.
तर त्याच्यानंतर त्यांनी बदला घ्यायचा ठरवलेला.
हां.
आणि आता जे 8 जण आहेत वीर जे मारेकरी होते, मग त्यांना ठार मारण्यासाठी ते शोधत असतात.
हं. हं.
हे एक पहिल्यापासून चालत आलेलं परंपरा आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याच जणांना त्यांच्या त्यांच्या कामानुसार, त्यांच्या मानपानानुसार ते काम दिलेलं आहे.
बर.
जसं की आता सरनोबत आणि माळवे आहेत, देव जेव्हा खंजर घेऊन धावत असतो तेव्हा साईडला प्रोटेक्शनला ढाल घेऊन हे दोघंजणं उभे असतात.
हं.
ते आळीपाळीने ढाल पकडतात आणि 2 दिवस उत्सव असतो. त्या 2 दिवसाच्या उत्सवामध्ये देव सतत धावत असतो आणि त्याच्या आजूबाजूला जे धावणार आहेत ते चेंज होत असतात, पण जे देवाची कूड आहे ती एकच आहे.
बरोबर. बर.
देव दमत नाही, पण बाकीचे सगळे दमून दमून चेंज करत असतात आळीपाळीने असं. वेंगुर्ला तुळस माटवण तिकडचे जैतोबा परब म्हणून एक सरदार होते आणि ते लढाईनिमित्त बाहेर गेलेले होते आणि त्यांची मुलगी घाटावरती दिलेली होती.
हं.
जेव्हा लढाईवरून ते आले त्याच्यानंतर लगेच त्यांची मुलगी जी दिलेली होती घाटावरती तर तिला आणायला ते गेले. आणि त्यांच्यामध्ये ती प्रथा होती की युद्धावरून आल्यानंतर लगेच नेत नाहीत किंवा जे न्यायला आले त्यांच्यासोबत कोळंबीन पाहिजे, म्हणजे आता आपण जी सुवासीन म्हणतो तशी पाहिजे.
हं.
तर त्यांनी तसं सांगितलं की तुम्ही त्यांना घेऊन या, मग आम्ही मुलीची पाठवणी करतो. मग हे परत वेंगुर्ल्याला गेले. त्यांनी मग आपले सैनिक, एक वाटसरू जो नागल महार आहे आणि एक कोळंबीन ती सोबत घेतली आणि ते सगळं गाठोडं वगैरे भेटवस्तू घेऊन जात होते. मग गडाच्या मध्यभागावरती आल्यानंतर जी टोळी होती लुटारूंची त्यांनी त्यांच्यावरती हमला केला आणि अर्थात हे सेनापती होते म्हटल्यानंतर हे लढवय्ये होते, यांनी पण कापाकापी केली, मारामारी झाली आणि हे भारी पडत होते त्यांच्यावरती.
हं.
म्हणून त्यांनी काय केलं की झाडाच्या मागे लपून बाणांचा वर्षाव केला आणि त्याच्यामध्ये ती कोळंबीण होती तिला बाण लागला, ती जाग्यावरतीच गेली.
हं.
जे नागलबहार होते ते लपून बसलेले, सैनिक मारले गेले आणि यांना पण बाण लागला. आता जर तुम्ही ते रुपडं बघाल ना तर त्या रुपड्यावरती जी पेंटिंग आहे, वर्षानुवर्ष जे कुटुंब आहे त्याच कुटुंबातील माणसं ती पेंटिंग करतात, कारण त्याच्यावरती कुठले डाग आहेत किंवा त्याची खासियत काय ही त्यांनाच माहिती आहे.
हं.
त्याच्या गालावरती किंवा मस्तकावरती जे व्हाईट कलरचे निशाण दिसतात ते बाण लागलेले निशाण आहेत. मग ते आता पण तुम्हाला त्या पेंटिंगमध्ये बघायला मिळतील. आणि त्याच्यानंतर लुकलुकता प्राण होता, जेव्हा लुटारू सगळे लूट करून गेले तेव्हा त्यांचा लुकलुकता प्राण होता. मग त्या वाटसरू दाखवणार जो होता त्याने इथे आणलं आणि इथे खूप मोठं चिंचेचं झाड होतं असं म्हणतात. मग त्या झाडाखाली त्यांना ठेवलं आणि ती आरडा वगैरे वगैरे ऐकून या घरातली एक वयस्कर व्यक्ती जी होती, आजी होती, ती बाहेर आली. आणि जे शेवटी पाणी देण्याचा जो प्रकार असतो, मग त्याच्यामध्ये जी अस्पृश्यता वगैरे मानली जायची तेव्हा, आणि मातीच्या भांड्याचा खालचा जो पार्ट असतो, खापर म्हणतात त्याला, मग त्या खापरामधून तिने त्याला पेज पाजली, म्हणून त्याचं नाव खापरा असं देखील सांगितलं जातं.
खापरा चाळ्याची गोष्ट ऐकून भारलेल्या मनस्थितीतच मग आम्ही महालक्ष्मीच्या दर्शनासाठी निघालो. श्री देवी महालक्ष्मी देवस्थानाचा इतिहास फार जुना आणि थोर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या देवस्थानाला नवसंजीवनी मिळाली. इसवी सन 1665 मध्ये महाराजांनी स्वराज्यातील महत्त्वाच्या देवळांची नोंद केली आणि narur येथील महालक्ष्मी देवीचं मंदिरही त्यात सामील होतं. आजही narur ग्रामस्थ मंडळाच्या माध्यमातून देवीची सेवा भावपूर्वक केली जाते. नारूरचे हे महालक्ष्मी देवस्थान केवळ धार्मिकदृष्ट्या नव्हे तर इतिहास, संस्कृती आणि परंपरेच्या दृष्टीने सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. महालक्ष्मीच्या दर्शनानं धन्य झाल्यानंतर मग आम्ही जंगलात फेरफटका मारण्यासाठी निघालो. एव्हाना आम्हाला भूकही चांगलीच जोरदार लागली होती. मग आम्ही जेवायला निघालो.
रांगणागडाच्या पायथ्याचं गाव गोठोस आणि गोठोस या गावातील हे रांगणाई हॉटेल आणि आम्ही खातोय kombadi vade. अगदी झकास, अप्रतिम, एक्सलंट जेवण झालं.
दिवसभर झालेली दमछाक आणि तुडुंब भरलेलं पोट यामुळं थोडंसं आडवं होण्याची इच्छा मला होत होती आणि मी ती तात्काळ पूर्णही केली.
तर आपल्यासोबत आहे narur गावातील किशोर सरनोबत आणि त्यांच्याच सरनोबत वाड्यामध्ये आपण आज स्टे करण्यासाठी आलो होतो. तर आता आपण किशोरशी थोड्याशा गप्पा मारूया आणि जाणून घेऊया त्याच्या या प्रवासाबद्दल. तर किशोर, आधी तुझी ओळख करून देशील का तू आम्हाला?
नमस्कार, माझं नाव नंदकिशोर मुकुंद सरनोबत. खरं म्हणजे रांगणागडाच्या पायथ्याशी असलेलं हे जे निसर्ग समृद्ध गाव आहे narur, इथला मी रहिवासी. आणि बरेच जे तरुण जसे बाहेर जात आहेत तसेच मी पण कामानिमित्त मुंबई वगैरे त्या साईडला होतो आणि गावाची ओढ जास्त होती मला.
बरोबर
आणि इथले उत्सव, इथल्या परंपरा, त्याचं एक वेगळंच ॲट्रॅक्शन होतं. त्याच्यामुळे इकडे यावंसं वाटायला लागलं मला. आणि इथे येऊन मग राहून करायचं काय, कारण रोजगार पण खूप महत्त्वाचा आहे.
बरोबर.
मग त्याच्यामुळे एक चांगला ऑप्शन म्हणून जे ग्रामीण पर्यटन आहे, कृषी पर्यटन आहे, त्याच्याकडे मी बघितलं आणि इको टुरिझमचा डिप्लोमा केला. आणि त्याच्यानंतर आज आमचा जो 100 वर्षापूर्वीचा जुना वाडा आहे तो सरनोबत वाडा म्हणून सगळीकडे फेमस आहे. बरेच यूट्यूबर या ठिकाणी येऊन गेलेले आहेत.
तर येणारे जे पर्यटक आहेत, अर्थात मुंबई असेल, पुणे, कोल्हापूर असेल किंवा अगदी कर्नाटकातून सुद्धा पर्यटक येतात, तर त्या पर्यटकांना दाखवण्यासाठी तुझ्याकडे काय योजना आहे किंवा त्यांनी इथं काय बघावं? कारण जनरली आपण बघितलं तर पर्यटक म्हटलं की त्यांना बीचेस हवी असतात, चांगली प्रीमियम हॉटेल्स हवी असतात. तर त्या व्यतिरिक्त तुम्ही काय देऊ शकता पर्यटकांना?
आपण म्हणतो की kokan म्हणजे स्वर्ग आहे. कोकणात बघण्यासारखं बरंच काही आहे. म्हणजे kokan म्हणजे फक्त समुद्रकिनारा नाही आहे, तर आतली जी गावं आहेत किंवा इथले जे डोंगर आहेत, सह्याद्री पट्टा पर्वतरांग जी आहे, त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आपण दाखवू शकतो. आणि इथल्या लोककला आहेत, इथली खाद्यसंस्कृती आहे, इथल्या रानभाज्या आहेत, इथले बर्ड वॉचिंग तुम्ही करू शकता, स्काय गेझिंग करू शकता. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपण पर्यटकांना दाखवू शकतो.
बरोबर आहे.
आणि या सगळ्या प्रवासामध्ये तुझ्या घरातून कसा सपोर्ट तुला मिळाला? कारण तसं बघितलं आपण तर ही एक वेगळी वाट आहे.
हं, हं.
जनरली ह्या वाटेकडं वळलेली माणसं आपल्याला फार कमी, अगदी मला वाटते हाताच्या बोटावर मोजण्या एवढीच माणसं दिसतात या क्षेत्रात आलेली, अशा प्रकारे आलेली, की जिथं तसं खरं स्पष्टपणे सांगायचं तर की त्याच्यामध्ये अजून तेवढं लोकांच्या पचनी पडत नाहीत या गोष्टी, की अरे हे तुम्ही करू शकता लाईफ लॉंग किंवा ॲज अ करिअर तुम्ही या गोष्टी करू शकता, हे लोकांना समजत नाही किंवा ते मानत नाहीत अशा गोष्टी.
हं, हं. बरोबर. हो. <chuckles> हो, हो. हं. बरोबर, बरोबर.
तर ही सगळी परिस्थिती असताना खरं तर तुझा निर्णय खूप धाडसाचा आहे, त्याबद्दल वादच नाहीये.
हं.
पण हे सगळं करत असताना तुझ्या घरातून कसा सपोर्ट तुला मिळाला?
नक्कीच घरच्यांचा सपोर्ट पण खूप महत्त्वाचा असतो आणि आता मला तो मिळतो आहे. पण अगोदर काहीशी परिस्थिती वेगळी होती. कारण इथली जी मेंटॅलिटी आहे लोकांची ती थोडी वेगळी आहे. सिंधुदुर्ग म्हटलं तर 100% साक्षर जिल्हा आहे.
बरोबर.
पण साक्षर झाल्यानंतर, शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मुलं काय करतात हे कोणाला माहीत नाही आहे. मग कुठेतरी आपले मित्र जात आहेत म्हणून MIDCमध्ये जॉबला जातात, कोण गोव्याला कामाला जातात. साध्या साध्या नोकऱ्या त्या करत बसतात आणि ते करण्याच्या व्यतिरिक्त एक व्यवसाय म्हणून जर चांगला पर्याय आपण निवडला, म्हणजे गावातच राहून जर एखादी रोजगार निर्मिती करता आली तर खूप चांगली गोष्ट ही होऊ शकते. पण इथल्या लोकांना ते अजून समजत नाही आहे की गावात राहून आपण असंही काही वेगळं करू शकतो. मग एक उदाहरण जर आपण त्यांच्यासमोर ठेवलं की असं असं करता येऊ शकतं, एक बेस मॉडेल जर तयार केलं तर त्यांच्याकडे बघून तरी निदान लोकं बदलतील आणि इथल्या तरुणांना इथल्या इथे रोजगार निर्मिती करता येईल.
जसं तू आता सांगितलंस की तरुणांनी रोजगारासाठी बाहेर न जाता इथंच थांबावं, तर त्या दृष्टीनं तुमचे काही प्रयत्न सुरू आहेत का?
नक्की तसे आमचे प्रयत्न चालू आहेत. बऱ्याच वेगवेगळ्या संस्था असतात ज्या याच्यासाठी कार्यरत असतात आणि स्वतः आपलं भारत सरकारसुद्धा याच्यासाठी काम करते. आता स्किल इंडिया मिशन हा जो प्रोग्राम आलेला आहे त्याचा मेन उद्देश तोच आहे. कारण गावातली मुलं जर शहराच्या ठिकाणी जास्त गेली तर शहरावरती तो लोड येतो, त्यांना ते फॅसिलिटीज देणं खूप कठीण पडतं. आणि इथली मुलं जी बाहेर जात आहेत ना, हे मग आपली फॅमिली, लग्न, त्यांची मुलं वगैरे तिथेच शाळेत सेटल होतात आणि गावावर त्याचा परिणाम काय होतो आहे की गावातल्या शाळा आता बंद पडत चालल्या आहेत, इथली लोकवस्ती कमी होत चालली आहे आणि जे बाहेरचे लोक आहेत ते इथले जमीन घेतात आणि इकडच्या लोकांना तिकडे फिरकू पण देत नाहीत.
बरोबर.
आणि कालांतराने कोकणाची खरी जी ओळख आहे, कौलारू घरं किंवा इथली जी संस्कृती आहे ती आपण गमावून बसणार आहे.
बरोबर.
मग हे सगळं जर आपल्याला टाळायचं असेल आणि इथल्या तरुणांना इथे थांबवायचं असेल तर त्याच्यासाठी काही वेगवेगळ्या संस्था आहेत, त्यांच्यासोबत आम्ही काम करतो आहे. गावामध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन आमचा सर्वे असतो आणि तो सर्वे करून आम्ही इथले जे कुशल कारागीर आहेत त्यांना आम्ही सर्टिफिकेशन देण्याचं काम करतो. त्याच्या आधारावरती ते लोन प्रकरण करू शकतात, सरकारी योजनांचा लाभ घेऊ शकतात, विविध उद्योग करू शकतात. आणि जे अकुशल कारागीर आहेत, ज्या बचत गटाच्या महिला असतील किंवा तरुण मुलं असतील, तर त्यांच्यासाठी सुद्धा एक वेगळा प्रोग्राम आहे. 50 प्रकारचे उद्योग आहेत, त्याच्यापैकी त्यांना जो आवडेल तो उद्योग त्यांनी चॉईस करायचा, त्याचं ट्रेनिंग त्यांना गावामध्ये दिलं जाईल आणि नंतर त्यांनी स्वतःचा रोजगार स्वतः निर्मिती करायची. अशा प्रकारचं काम चालू आहे.
खरंच ही खूप कौतुकास्पद गोष्ट आहे आणि ह्या एका वेगळ्या विषयाकडं तुम्ही वेगळ्या नजरेनं बघितलं, ती खरोखर एक तुमच्या गावासाठीच म्हणूया किंवा अख्ख्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी म्हणूया आपण, एक अभिमानास्पद गोष्ट आहे.
हो, सगळ्यांसाठी.
आणि तुमच्या पुढील कार्यासाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
<laughs> धन्यवाद. हे काय कशापासून बनवलंय नेमकं? छान आहे.
हे नारळाची किशी जी असते त्याच्यापासून बनवलेलं आहे.
हां.
सिंधू क्वायर उद्योग म्हणून MIDCमध्ये आहे, त्यांनी हे हँडमेड आहे पूर्ण.
बर. सिंधू सिंधू क्वायर उद्योग आहे.
क्वायर उद्योग म्हणून आहे MIDCला.
बरं बरं बरं. छान आहे. मग ते लोक हेच का हेच हे अशा प्रकारचं अजून वेगळं वेगळं मटेरियल बनवतात.
हो हो हो, बरोबर.
पण तू आता हे एकंदरीत टुरिझम असेल, हे असलं तू बनवून घेतलंच असेल किंवा तुझं घर स्वतःचं मातीचं आहे, इथली जमीन शेणानं सारवलेली आहे, वरच्या मजल्यावरती सुद्धा तू तिथं जमीन तयार करून तू ती शेणानं सारवून घेतलीस.
हो हो.
हे सगळं तुला का करावं असं वाटलं? की मुळात इकडे यावंच का वाटलं या विषयाकडे? कारण हा विषय तसा तुमच्या गावात किंवा या परिसरात दुसरा कोण आहे असं मला वाटत नाही या प्रकारचं करणार.
नाही, इकडे नाही.
तर मग तुला हे करावंसं असं का वाटलं किंवा ह्याची सुरुवात कशी झाली?
आपली भारतीय संस्कृती आहे ना, ह्याच्यामध्ये आयुर्वेदाला खूप महत्त्व आहे.
बरोबर.
आणि जेवढ्या गोष्टी आपल्या पूर्वजांनी आपल्याला सांगून ठेवल्यात की करून ठेवल्यात, ह्याच्यामागे काही ना काही शास्त्रीय कारणं आहेत. मग तसंच या मातीच्या घराचं आहे, याला आम्ही ब्रिदिंग हाऊस म्हणतो. म्हणजे जेव्हा बाहेर भरपूर गरमी असते तेव्हा तुम्हाला आतमध्ये थंड गारवा जाणवणार आणि ज्यावेळी थंडी असते तेव्हा आतमध्ये गरमी जाणवणार.
बरोबर.
असे काही शरीरासाठी आवश्यक असलेल्या गोष्टी या आहेत. त्याच्यामुळे ही संस्कृती जपणं हे मला चांगलं वाटतं आणि या गोष्टीचं ॲट्रॅक्शन खूप आहे मला. मग ते शहरी जीवन जगण्यापेक्षा चार पैसे कमी जरी मिळाले तरी मग गावामध्ये जे सुख आहे ते शहरामध्ये नाही आहे.
बरोबर.
<laughs> आणि ह्याची सुरुवात जी झाली ना, म्हणजे मुंबईवरून इकडे येताना इकडे राहायचं की मुंबईला राहायचं हा प्रश्न होता.
बस.
कारण मुंबईवरून रिटर्न गावी येऊन सेटल होणं म्हणजे नदीच्या विरोधात पोहण्यासारखं झालं ते आणि खूप कष्टाचं काम होतं आणि सगळ्यांचे निगेटिव्ह रिप्लाय होते त्याच्याबद्दल की गावी राहून काय करणार वगैरे.
बरोबर.
पण ज्यावेळी भगीरथ प्रतिष्ठानमार्फत ऑस्ट्रेलियाचे फॉरेनर आले आमच्याकडे आणि हीच मातीची घरं सिलेक्ट केलेली, त्यांना भारतीय संस्कृती प्रेझेंट करायची होती आणि बऱ्यापैकी एक मजेशीर कार्यक्रम तो झालेला. त्यांची स्टडी टूर होती, इंजिनियर्स होते सगळे आणि अजूनही ते आठवणीत ठेवतात आम्हाला. म्हणजे त्यांचं म्हणणं असं होतं की जेवढं प्रेम आम्हाला या कोकणामध्ये मिळालं आहे, या घरामध्ये मिळालं आहे, तेवढं जगात कुठे मिळत नाही.
बरोबर आहे अगदी.
आणि बऱ्याच गमतीशीर गोष्टी झालेल्या तेव्हा, म्हणजे आम्ही त्यांना malvan शिकवली, त्यांनी आम्हाला इंग्लिश शिकवली.
आणि
<laughs> तर तेव्हापासून ती आवड निर्माण झाली आणि मग इको टुरिझमकडे वळलो मी.
छान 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 छान.
आता सरनोबत वाड्याचा निरोप घेण्याची वेळ जवळ आली होती, पण तत्पूर्वी एक काम बाकी होतं.
बरं, सरनोबत वाडा असं जे आपल्या घराला म्हटलंय तर ते तुम्ही राहता सरनोबत राहतात त्या घरात, पण वाडा हे पहिल्यापासून आहे का नंतर वगैरे आलंय काय नेमकं?
हो हो. हां, म्हणजे आता आम्ही जे राहतो आमचं नाव सरनोबत आहे म्हणून सरनोबतांचं घर पण असं पण म्हणू शकतो. पण सरनोबत या आडनावाला जरा ऐतिहासिक टच आहे आणि रांगणागडावरचे आम्ही गडकरी, त्याच्यामुळे वाडा हा शब्द त्याला परफेक्ट बसतो, म्हणून त्याचं नाव दिलं सरनोबत वाडा.
बरोबर.
बघलो फुल वळले भारी
काय? हो.
काय करतास या
नवीन वळले.
<laughs>
सांगा तरी काय ता,
मच्छी तयारी
म्हणजे काय याच्या पाठीमागे काय सायन्स,
बांधले.
क्यू बांधला.
होय, काल बांधलो. काय
सायन्स काय याच्या पाठीमागे?
काय आता का मासे काय घरात बसण्यापेक्षा आपल्या एक आपला
नाही पण ह्या कशाचा काय हा?
शिरण्याची आपल्या नदीतले.
नदीतली वनस्पती.
हो,
आणि ह्याचा पुढे कसा होतला आता, या कसा पूर्ण करतलास ता सांगा.
पूर्ण इथपर्यंत पूर्ण करतलंय.
म्हणजे ह्या चारी बाजूसून असा ओवून घेतला असा.
या बघ
हम्म.
अरे ह्या कोणी तुम्हीच केलेला सगळा?
असं बनवून दाखव माका तुम्ही. मग सगळं माझा <laughs> सगळा
पण ह्याच्यात कसे सापडतात मासे, की ह्याचं करणार कसं सांगा मला.
बरोबर आहे.
हा, हे काय करणार आता?
ह्या आता ह्याच्यात मध्ये बसवणार
हे असं बसवणार ह्याच्यात टाईट फिट एकदम.
फिट
हां, आणि मग पुढं हे पाण्यात कसं काय काय करणार ते सांगा.
पाणी असे लावणार, अशी लावणार.
झोत असते तिथे.
अशी लावणार. हा, मग ह्याच्यातून मासा आतमध्ये जाणार
हां, मागे मागे येणार नाही.
आणि मग तो तिकडून पण पॅक करणार ते.
नाही, ते नंतर काढणार, ते पॅक करणार तो काढता घालते वेळी,
हां
हां.
नंतर काढते वेळी काढायचो.
हां, मग तेच म्हणतो, म्हणजे इथून जर मासे गेले तर हा, मग तेच म्हणतो, तिथं तुम्ही पॅक करणार, तिथून ते काढायचे,
इथून काढून घालतोच
पॅक करणार.
परत पॅक करायचं, परत नेऊन लावायचं.
लावायचं.
हम्म.
एक नंबर, जबरदस्त आयडिया.
आ आ
हे सगळं तुम्ही स्वतःच बनवताय?
सदा सदा सगळा ओळखते.
तुमचं नाव कसं?
सुरेश रामदेव ढवळ, सुरेश रामदेव ढवळ.
हा, सुरेश ढवळ. चालेल.
हे कट करणार, ह्या एवढे कट करणार, हा टाकणार टाकणार.
पण मग ह्याचं काय करतला? अच्छा, म्हणजे हे इथून एवढं कट करून त्याच्या आतमध्ये हे टाकणार आणि मग
तो पाईप टाकणार.
हा, ह्या टाकणार.
त्याच्यातनं मासे येतले.
ह्याच्यात पाणी दाब बसताना, म्हणजे आपला पंपाचा प्रेशर कसा असतो दाब होते, दाबान मासे खाली येतले,
हां,
क्यू घालणे हा प्रकार असतो.
आणि मग ते त्याच्यात अडकतले.
अडकतले.
मग आता काढाय एक किती किती वेळ लावून ठेवायचा या सगळा असा?
ते रात दिवस असतं लावलेलो, काढायचं नाही ते.
आपणाक मासे हवे तेव्हा काढायचं.
अच्छा, म्हणजे हा बरोबर आहे, कारण ते पाण्यात असल्यामुळे मासे मरणार तर नाही, ते जिवंतच असणार आहेत.
नाही नाही नाही, जिवंत राहतो, जिवंत राहतो.
आपल्या हवे आहेत बाबा चार, चला चार काढून घेतले.
<laughs> होय होय. अच्छा.
मस्त.
हा?
<laughs> भारी आहे. एकदा येते मासे धरून तुमच्या वांगडा.
या ना, त्या घेऊन या. बांधलंय मी काल बांध.
चला.
ढवळ काकांना सोबत घेऊनच मग आम्ही गावच्या नदीतील कोंड बघण्यासाठी निघालो.
काय?
काय लावलं?
काय? दोन आहे, दोन खेकडे.
काय असत?
दोन खेकडे.
खेकडे असत?
हो. हे बघ, हे बघ, हे बघ, दोन तीन आहेत.
थांबा थांबा, बघून येऊ.
बघितले बघितले, ठीक आहे.
बघितले? बाहेर निघणार.
हो, इकडून.
खैसून कसे दिसतले इकडून आहे.
होय, कळतं तिथे येणार ना बाहेर ते.
आता आणखी किती दिवस ठेवतलास हय?
आज संध्याकाळी काढतो रात्री आणि परत घालतो.
काढतला. खेकडे काढतलास?
आणि परत टाकणार.
कोंडीतील स्वच्छ आणि नितळ पाणी पाहताच मला पोहण्याचा मोह आवरला नाही. हा फक्त एक मुक्काम नाही, तर गावाकडचं खरं आयुष्य जगण्याची एक संधी आहे. किशोरचं स्वप्न फक्त त्याचं नाही, तर आपल्यापैकी प्रत्येकालाच जाणवणारी एक ओढ आहे, गावाशी, निसर्गाशी आणि साध्या जीवनाशी. सरनोबत वाड्याला भेट द्या आणि त्या स्वप्नाचा एक भाग बना.